ये चमक ये दमक फुले वन मा महक, सब कुछ सरकार तुम्हीं से है।
सब कुछ सरकार तुम्हीं से है।
इठला के पवन चूमे सैया के चरण, बगियन मा बहार तुम्हीं से है।
खालनं टाका म्हणजे भिंतीवर पण डाग पडणार नाही. पायावर टाकायचं.
कुठे टाकायचं म्हणताय इथं काय?
Part side, part side.
इकडे इकडे.
अंगाने काय आणले?
आबा इथलं ये.
अंगावर काय नाही आणले?
नाही गाठ
काहीतरी घे की अंगावर. काय
डाव्या हातात घ्यायचं.
अंगावर घे काहीतरी अंगावर. वाट टाळून दे तिच्या अंगावर.
ह्यातलं पाणी 3 वेळा प्यायचं.
मग मी माझा फोटो काढते तू. पता याच्यात लाल काय आहे माझा बघ.
ताटात सोडायचं पाणी. कृपया अभिषेकाला सुरुवात झालेली आहे. ग्रामस्थ मंडळ.
बघ
मंगलम एषाद्वैष भगवानं मंगलाय नमः. तदेव लग्नं सुदिं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते प्राणस्मरामि. लाभस्तेषा जयतेषां पुष्कतेषा पराजयां येषामिन्द्यवर्षामो हृदयस्यो जनार्दनं विनायक गुरुभानु ब्रह्म विष्णु महेश्वरां saraswati सर्व कार्यार्थ पूजये. अस्मिन् पदार्थ पूजितो सुरासुरा सर्व गणाधिपतये नमो नमः। श्रीमद्भगवतो आद्यपुरुषो विष्णुराजस्य प्रतवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्वेतवाराकल्पे वैमनस्यतिरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे यज्ञदोषे दंडकारण्ये देशे गोदावर्यां दक्षिणे तीरे शालिवान शके 1946 हनुमान मासे शुक्ल पक्षे प्रतिपदा तिथौ तदाधिवार्षिक देवापनाहुत्यर्थम उद्यापनं पूजनं च करिष्ये। गणपती पूजनं च करिष्ये। दुसरा विडा म्हणजे कुलदैवत. तिसरा विडा म्हणजे ज्या घरी आपण राहतो, ज्या घरात आपले देव आहेत त्याला वास्तुदेवता म्हणतात. आणि चौथा विडा म्हणजे पूर्वज, त्या यांच्यापासून हा वारसा तुमच्याकडे देत आला आणि तुम्ही सर्वांनी एकजुटीनं तो पाळलेला आहे. फार आनंदाची गोष्ट आहे. अशा त्यांचंही स्मरण करणं गरजेचं आहे. त्यांनाही आज त्या ठिकाणी आनंद वाटत असेल. या पितृदेवतेंना सुद्धा आपला नमस्कार. आणि पाचवा विडा म्हणजे आई वडील यांनी हे सर्व करून दिले म्हणून आपण पुढे त्याची वाटचाल चालू ठेवली, म्हणून आई आणि वडिलांनाही शरण जाणं गरजेचं आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता आपण एखादा विधी असला की विधीला अनेक नद्यांचं पवित्र पाणी वगैरे आणतो आणि देवाला उद्यापन करतो किंवा देवाचा पवित्र कार्यक्रम करतो. मग आता हे तांबडा तांबे आहे, हे शंकराचं मुख आहे आणि शंकराचं मुख्य दैवत हे काशी क्षेत्र आहे. काशी क्षेत्र निर्माण झाल्यापासून काशी क्षेत्रामध्ये अद्याप कधी पाण्याचा अपुरा पुरवठा झालेला नाही. तद्वत त्या ठिकाणी पाणी भरपूर असल्यामुळं आजूबाजूची जनता फार सुखी आहे. मग हे सुखी असण्याचं कारण काय, तर काशी क्षेत्राला स्वयंभू शंकराचं पुरातन तत्वातलं शिवमंदिर आहे आणि त्या लोकांना त्या शिवमंदिराचे आशीर्वाद लाभले. आपण मात्र काशीला जाण्याचा योग मनामध्ये आणतो, परंतु आपल्या जन्मपत्रिकेमध्ये जर अमृत योग असेल तरच आपल्याला काशीला जाता येतं, अन्यथा आपल्याला कुठल्याही प्रकारची सोय असली तरी काशीला जाण्याचा योग येत नाही. म्हणून काशी क्षेत्रातलं पाणी या ठिकाणी आपण मंत्रून त्या देवाची पूजा करायची. आता काशी क्षेत्रातलं पाणी आपण देतो नमः.
हळद कुंकू अक्षदा वा तांब्यालाही दोन बोट लावा हळद कुंकवाची. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. आवाहनार्थे अक्षदां समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. गंधद्वारा दुराद्वारा निष्ठिपुष्टिकर्षणम् ईश्वरी सर्वभूतानां ताम्युहं प्रदे दीर्घायुष्यमस्तु. अंतुदेव पुनरागमनाय च नमस्कार करा. कदस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समश्रिता अत गायत्री सावित्री शांतिपुष्टी करितता आयातु देव पूजनार्थ दुरितशकारका गंगे जमुने चैव गोदावरी saraswati नर्मदे सिंधू कावेरी. ताट बाजूला घ्या आणि देवाचं ताट आपल्याकडे घ्या. नाम गोत्रस्य सकुटुंब सपरिवारा परिहारार्थं पंचामृत स्नानं समर्पयामि. दधिस्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. शर्करा खाद्यं समर्पयामि. पंचामृत शीर्षनैवेद्यं समर्पयामि. त्यातलं पाणी घाला. गंगे जमुने चैव गोदावरी saraswati नर्मदे सिंधू कावेरी यस्मिन् अस्मिन् कुरु मे कलशदेवतोभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि. दीर्घायुष्यमस्तु. यातला हळद कुंकू ते फुल वा आव्हानार्थे अक्षदां समर्पयामि. सकल मंगल कार्यार्थे सुर्वे तथा कचरे नाम गोत्रस्य पाटील नाम गोत्रस्य सकुटुंब सपरिवारा परिहारार्थं उद्यापनं पूजनं च करिष्ये. दीर्घायुष्यमस्तु. अंतुदेव पुनरागमनाय च यमाय स्वा यमधर्माय स्वा कालाय स्वा कालधर्माय स्वा बदलम दीर्घायुष्यमस्तु. हा तांब्या घ्या, पळीनं पाणी घालायचं देवाला. तुम्ही हाताला हात लावा. श्री गणेशाय नमः. जपाकुसुम संकाशं काश्मीत्मद्गतिं तमोर सर्व पापघ्नं प्रणीतो दिवाकरं दधिशंकर तुषाराभं क्षीरोदानं संभवं नमामि श्रीचरणं शंभो शंभो मुकुटभूषणं धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांती समप्रभं कुमारशक्ती हस्तं च मंगलं प्रणमात्म्यं रंगकुलकाशापं रूपेण प्रतिबिंबतुं सौम्य सौम्य गुणापंते बुध प्रणमात्म्यं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चं संभवं बुद्धिबुधलोकेकं तं नमामि सरस्वतीं हिमकुन्दमलारामं दैत्यनाभं परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमात्म्यं नीलाञ्जन संभाष्यं रविपुत्रे मागुजं छायामात्रसमुतं तं नमामि शनैश्वरम् अर्धकार्यमावीर्यं चंद्रादित्यावर्धनं शिवकागर्भसंभूतं राहु प्रणमात्म्यं पराश्विष्टसङ्काशं तारकाग्रत्म्यं रुद्राकथं केतु प्रणमात्म्यं दिवायाधिरात्रि विघ्नशान्ति भवेत् सती नरनारीरूपाणाम् ऐश्वर्यमुत्रं दीर्घायुष्यमस्तु।
हाय.
या इकडं कोण येते? देव वर ठेवा.
तुम्ही जाऊ की मला आत.
सकल मंगल कार्यार्थे देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चं संभवं बुद्धिभूतलोकेकं तं नमामि सरस्वतीं हेमकुन्दमलालाभं.
वाटून जाईल. पण तिथे वस्तारच गाडी केलेली आहे ना, म्हणजे तो हात लावायचा.
बारक्या तांब्यात घे की पाणी, त्या तांब्यात घे पाणी,
हाताने हाताने घ्यायचं, हाताने हाताने घे की.
त्या तांब्यात पाणी घेतलंस तरी चालेल. सकल मंगल कार्यार्थे श्री गणेशाय नमः.
इथं ते वरचं मुकुट आहे, गंध
अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषी श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टुप छंदा सीता शक्ती श्रीमद् भगवान कीलकं जयजानुबाहु रक्तशरं सीतो वासु वसाह नवकमलदल स्वनेत्रं प्रसन्नं वामांकालोचिता मुखकमल लोचनं नीरदारं नानालङ्कारितं चरित्रं रघुनाथस्य शतकोटि प्रवेशनम् एकेकमापुरुषां ध्यात्वा नीलोत्तमं रामं राजतु एतां रामलोपेता रक्षाया सुखदी वये सचिताय सुखीपुत्री विजयी विनवी भवे पातालभूषणं न द्रष्टुं शक्तास्ते रक्षितं रामनाभि रामेति
हा, अजून वस्ताराचा बनवलेला बघा. देव बाहेर आहे, देव बाहेर आहे, अर्धवला आहे. राजमुख आहे. सागर इथं वस्ताराचा पागोडा केलेगत होता.
चेहरा दिसू चेहरा
रामभद्रेति रामचंद्रेति वाचनं
देव लावला की हात बंद होणार, देव लावला की
काकांचा पण चेहरा
मनोदृप्यत्यं पापमुक्तिची वंदिची जगज्जचरण मन्त्रेण रामनामेशा चर्चमा यकंठे दारितस्य परस्ता सर्वसिद्धिया वज्र वज्रनामेदं यो रामकवचे स्मरे अव्यात्मा सर्वत्र लभ्यते जय मंगलम.
तिकडे अजून. पप्पा काय
आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षा बिमारा तथा लिखित्वा अवराम पातारं दातारं सुखसंपदा तरुणो रूप संपूर्णो सुकुमारो माबलो कुंडली कौशालाक्ष श्रीकृष्णांजलिवरो दीर्घायुष्यमस्तु. अंतुदेव पुनरागमनाय च यमाय स्वाहा, यमधर्माय स्वाहा, कालाय स्वाहा, कामदेवतोभ्यो नमः स्वाहा, अग्निदेवतोभ्यो नमः स्वाहा, वायुदेवतोभ्यो नमः स्वाहा, सुधादेवतोभ्यो नमः स्वाहा, आलस्य देवतोभ्यो नमः।